Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
डहाणू तालुका शेतकी सहकारी खरेदी विक्री संघाच्या सभापतीपदी अमितदादा घोडा तर उपसभापतीपदी बारकू तांडेल यांची बिनविरोध निवड. भारतीय जनता पार्टीचे पालघर जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत यांच्या नेतृत्वाखाली डहाणू तालुका शेतकी सहकारी खरेदी विक्री संघाची सभापती व उपसभापती पदाची निवडणूक दिनांक सात मार्च रोजी डहाणू येथे शांततेत पार पडली. सभापतीपदी माजी आमदार अमितदादा घोडा तर उपसभापतीपदी श्री बारकू तांडेल यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडणुकीचे कामकाज पीठासीन अधिकारी श्रीमती रोहिणी संखे यांनी पाहिले व ही निवड सुरळीत पार पडावी म्हणून संचालक रमेश पाटील यांनी मोलाची कामगिरी बजावली. या निवडणुकीवेळी शैलेंद्र राऊत, रमेश पाटील, पद्माकर उमटोल, रावजी भोये, बारकू तांडेल, रामा वरखंडा, श्री अमितदादा घोडा, शिवनाथ पाटील, हितेंद्र पाटील आदी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित सभापती व उपसभापती यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.